वैयक्तिक आणि भगिनींनो, आज आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत वैयक्तिक लाभाच्या घटकांचा लाभ घेण्याकरिता शेतकरी लॉग इन प्रक्रिया याबाबत सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी लॉग इन प्रक्रिया ही महाविस्तार AI application अथवा प्रकल्पाच्या DBT web पोर्टलद्वारे तुम्ही करू शकता. तर चला आपण महाविस्तार AI ॲप्लिकेशनद्वारे शेतकरी लॉग इन व अर्ज प्रक्रिया कशी करावी हे पाहूयात. सर्वप्रथम मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरमधून महाविस्तार AI application download करून इन्स्टॉल करावे. ॲप्लिकेशनमध्ये प्रवेश केल्यानंतर आपण आपला नोंदणीकृत शेतकरी ID प्रविष्ट करा. त्यापुढे OTP पाठवा या बटनावर क्लिक केल्यानंतर प्राप्त OTP दिलेल्या रखान्यात प्रविष्ट करून सत्यापित करा. त्यानंतर आपल्याला महाविस्तार AI dashboard screen दिसेल. आता ॲप वापरण्यासाठी काही परवानगी मागितल्या जातील, त्या सर्वांना अलाव करा. लॉग इन यशस्वी झाल्यानंतर डॅशबोर्ड स्क्रीनच्या उजव्या बाजूला शेवटी DBT टॅबवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर प्रकल्पांतर्गत घटकनिहाय पात्रता निकष व आवश्यक कागदपत्रे आपल्या माहितीकरिता दिलेली आहेत. वैयक्तिक लाभाच्या घटकांतर्गत विविध बाबीसाठी लाभ घेण्यासाठी येथे क्लिक करा या लिंकवर क्लिक करा. येथे क्लिक केल्यानंतर या वैयक्तिक माहिती तुम्हाला भरावयाची आहे. वैयक्तिक माहिती भरल्यानंतर पुढे जा या टॅबवर क्लिक करा. पुढे जा या टॅबवर क्लिक केल्यावर तुमच्या पत्त्याविषयक सविस्तर माहिती भरून खात्री करा आणि पुढे जा या टॅबवर क्लिक करा. या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या शेतजमिनीविषयक माहिती भरून खात्री करावयाची आहे. तुम्ही भरलेली माहिती वरील स्क्रीनवर दर्शवली जाईल. त्यानंतर डॅशबोर्ड स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे डाव्या कोपऱ्यामधील तीन आडव्या रेषावर क्लिक करावे. त्यामध्ये नवीन बाबीसाठी अर्ज करा या टॅबवर क्लिक करा. त्यामध्ये सर्वप्रथम घटकाचा गट निवडून घटकाचे नाव निवडा. घटकाचा प्रकार असल्यास प्रकार अथवा पीक निवडावे. तसेच जर एखाद्या घटकाकरिता प्रकारामध्ये एकक दर्शवले असल्यास एकक निवडावे आणि त्यानंतर पृष्ठाच्या शेवटी उजव्या कोपऱ्यामधील पुढे जा या टॅबवर क्लिक करावे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर पुढील स्क्रीनवर निवडलेल्या घटकाचे पात्रता निकष व आवश्यक कागदपत्रे यांची माहिती मिळेल. त्यानंतर पुढे जा या टॅबवर क्लिक केल्यावर तुम्हाला जमिनीचा तपशील भरावयाचा आहे. प्रथम ज्या गावामध्ये आपल्याला अर्ज करावयाचा आहे ते गाव निवडावे. त्यानंतर घटक राबवायच्या स्थळाचा सर्वे नंबर निवडावा. त्यानंतर आपणास सर्वे नंबरचा तपशील दिसेल. आपल्या मागणीनुसार आवश्यक असलेले क्षेत्र दिलेल्या रकान्यात भरावे. अर्जाची खात्री करून पुढे जा या टॅबवर क्लिक केल्यानंतर पुनश्च माहिती पडताळणीसाठी आपणास नवीन स्क्रीन उपलब्ध होईल. त्याची खात्री करून अर्ज करण्यासाठी पुढे जा या टॅबवर क्लिक करा. पुढे जा या टॅबवर क्लिक केल्यानंतर संबंधित घटकाचे डिजिटल हमीपत्र उपलब्ध होईल. त्यामध्ये अटी व शर्ती यांना समजून घेणे व त्या मान्य असल्यास दिलेला चेकबॉक्स निवडून पुढे जा या टॅबवर क्लिक करावे.
त्यानंतर लाभार्थी शेतकरी यांना स्वयंघोषणाचे वाचन करून समजून घ्यावे व प्रकल्पाच्या अटी व शर्तीशी सहमत असल्यास दिलेला चेकबॉक्स निवडून सबमिट करा या टॅबवर क्लिक करून अर्ज सादर करावा. त्यानंतर अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाल्याची स्क्रीन उपलब्ध होईल. त्यामध्ये अर्जाची पुष्टी करण्यासाठी प्रिंट अथवा डाउनलोड या टॅबवर क्लिक करावे. त्यानंतर आपल्या अर्जाचा तपशील पाहण्यासाठी प्रकल्पाच्या लॉग इन पृष्ठावर मुख्य मेनूमध्ये माझे अर्ज या टॅबवर क्लिक करून सादर केलेले अर्ज तुम्ही इथे पाहू शकता व इथे प्रिंट व डाउनलोड PDF करून ही पाहू शकता. धन्यवाद.